नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकराज्य न्यूज परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने माननीय श्री प्रमोद दादा गायकवाड व माननीय श्री हाजी मतीन बागवान यांचा सत्कार आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सत्तर फूट रोड परिवर्तन फाउंडेशन कार्यालयात हे माननीय श्री प्रमोददादा गायकवाड यांची राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झालेबद्दल व माननीय श्री हाजीमतीन बागवान यांना जे पी तर्फे शांतता पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा टोपी शॉल हार पेडा भरून सत्कार करण्यात आला यावेळी परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेख अशफाक सर सेक्रेटरी इलियास बिजापुरे उपाध्यक्ष इकबाल शेख आप्पासाहेब लंगोटे अकिल अलीम पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रफीक बागवान मेहबूब बागवान पत्रकार सुहेल शेख महिला शहर अध्यक्ष सुनीता बोकडे महिला जिल्हाध्यक्ष लैला जमादार साहेरा शेख पत्रकार संगीता क्षीरसागर व चे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महापुरुष अभिवादन आज सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जे एक सामाजिक संघटना सुरुवात करत आहे त्या निमित्तानं माझे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्षमध्ये नेमकू केल्याबद्दल तसेच आमचे लहान बंधू आमचे भावाजी म्हणायचे रफीबाई बागवान यांच्या शांतता कमिटीचा पुरस्कार दिल्याबद्दल आज सत्कार समारंभाचं आयोजित केलेलं आहे या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले आश्फाबाई शेख परिवर्तन फाउंडेशन अध्यक्ष इलायस गोले विजापुरे सचिव इकबाल शेख उपाध्यक्ष आब्बासाहेब लकोटे रफीबाई बागवान सुनीता बोगडे सायरा शेख अनिलबाई भाई, भाई मजीद बागवान महरूब दौला अख्तर फुलारी रफीक बागवान तसेच आमचे फारुख शेख उपस्थित बनलो आणि बघितलेलो आज खरोखरच मी गेल्या एकटा नववी तारीखमध्ये असल्या कारणाने एक दलित द्र छत्रपती शाहू फुले आंबेडकरच्या चर्वेमध्ये मी काम करत असताना भारतीय दलित यात्रा दोन तीन म्हणजे बी एस पी मध्ये काम केलं रामदास आठवड्या इतका अनुभव आहे म्हणून परिवर्तन एक उचललेला आहे सोलापूर शहरामध्ये त्यांना मी शुभेच्छा देतो तुमचं हे संघटन आहे संपूर्ण सोलापूर शहरामध्ये वाड्या वस्त्यामध्ये मोल्या मोल्यामध्ये मध्ये जाऊ द्या आणि तुमचं परिवर्तनवादी जे फाउंडेशन आहे जे सोलापूर शहरला जिल्ह्याच्या बाहेर जाऊ द्या अशा प्रकारच्या मी त्या म्हणत त्या फाउंडेशन मध्ये मला बी सभासद पुढे घ्या जेणून तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून मला बी समाजसेवा जे मला वेळ मिळवली वेळ मिळू द्या म्हणून मी तुम्हाला अध्यक्षाने विनंती करतो की मला बी तुम्ही सभासद करून माझी सही घ्या परत आज इथं बरेच कार्यकर्त्यांनी उभारून फार मोठा आमचा सत्कार केल्याबद्दल प्रत्येक सामाजिक चळवळ या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये

حالات اور وقتے کے ساتھ کچھ چیزوں میں جو بھی اپنی سنگھٹنا کے مارفت آپ کام کر رہے ہیں اس کے اندر جہاں کہیں بھی ہماری اوقات میں ہماری ایسیت میں پھر بھی اللہ کی سے. ہمارے بس میں جو کچھ بھی ہے ہم انشاءاللہ آپ کی مدد کریں گے ایسی میں گواہ دیتا ہوں السلام علیکم <تصفح> <تصفح> <تصفح>